i20 elite गाडी खेडवरून घेऊन आलो आपण. तर हेड गॅस्केट गेलं गेलं म्हणजे गाडी रनिंगमध्ये गरम झाली आणि बंद पडली. बघा, फरक लक्षात घ्या की तुम्हाला ओव्हरहीटचा सिग्नल आला आणि तुम्ही गाडी थांबवला तर ही गोष्ट भाग वेगळा असतो, त्यात 100% तुमचं engine वाचण्याची शक्यता असते. पण जर तुम्ही ओव्हरहीट झाल्यानंतर ही गाडी थांबवला नाही आणि गाडी चालता चालता बंद पडली, याचा अर्थ पिस्टन सीज झाले आणि आता ओव्हरऑल केल्याशिवाय, इंजिनचं संपूर्ण काम केल्याशिवाय तुमच्याकडे गत्यंतर नाही. i20चं engine उघडायचं काम चालू आहे आणि पूर्ण प्रोसेस दाखवणार, सगळे पार्ट जेन्युइन कंपनीचे घालणार आणि तुमच्या लोकांना आश्चर्य वाटेल की 2025चं हे 40वं engine आहे जे आपण जोडतोय, आपण कामासाठी घेतले 40वं. काम चांगलं केलं तर चांगलंच होतं. आता खूप लोक काम करतात मित्रांनो. 40वं engine जोडतोय घेतले कामाला 2025मध्ये, 41वं engine बाहेर थांबलंय, 42वं engine उघडायचं आहे. आता स्तुती करणं स्वतःची हा भाग नाही आहे, पण जर तुम्ही पार्ट चांगले वापराल, कंपनीचे जेन्युइन पार्ट वापरले तर गाड्याही चांगल्या चालतात आणि कामही चांगलं होतं. जर चार पैसे वाचवण्यासाठी, आता इनोवाच्या इंजिनमध्ये तुम्हाला पुढचे सांगेनच मी की काय चूक केली, 1.5 लाख रुपये खर्च केला तरीही इनोवाचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट झाला नाही. गाडी मुंबईतून टो करून आपल्याकडे आली. बघूया तो पुढच्या ब्लॉगमध्ये. i20चं काम चालू केलं आहे आणि मग आता उघडायला सांगितले पोरांना, उघडल्यानंतर डिटेल रिपोर्ट काढूया, डायग्नोज करूया. महत्त्वाचं काय आहे की का engine गरम झालं, की रेडिएटरमुळे झालं, का फॅन बंद पडला, का कुठली होज निघाली, कारण गाडी तर नवीनच दिसते. चला पाहूया की गाडीचं नेमकं काय प्रॉब्लेम झाला होता. engine उघडतायत, उघडल्या उघडल्या परत एकदा ते सांगणार डायग्नोज करून की गाडीची कंडिशन अशी का झाली. झटपट लगबगीनं गडबड करून जी कामं होतात ना, त्या कामामध्ये 99% चांगलं न होण्याचे चान्सेस असतात. आता हे engine गरम झाल्यानंतर एका mechanic ने सल्ला दिला की ह्याला कशाला 40-50 हजार खर्च करताय तुम्ही, कुर्ल्यातून engine आणून घालूया आपण, 25-30 हजार रुपयाला येईल. पण engine 25-30 हजार रुपयाला येईल, समजा भविष्यात काही अडचण आली आणि गाडीचा अपघात झाला आणि काहीतरी केस झाली आणि जर इंजिनचा नंबर तपासला तर मग engine Number दुसरा आला तर मग आपण बेकायदेशीर कृत्य केलं असंच होतं ना. त्यामुळे नेहमी शांत चित्तानं आणि व्यवस्थित विचार करून निर्णय घ्यायला पाहिजेत. आजचे 10-15 हजार एक्स्ट्रा जातील पण आपलं engine आपल्यासोबत राहील. त्यामुळे नेहमी engine रिपेअरच करावं आणि आपल्या गाडीचा engine Number आपणच वापरावा, हे महत्त्वाचं असतं. जर समजा इंजिनचा ब्लॉक वगैरे फुटला तर गोष्ट वेगळी, पण जर फक्त गाडी गरम झाली म्हणून आपण engine बदलायचं ठरवलं तर ते चुकीचं वाटतं मला थोडंसं. तुम्हाला काय वाटतंय नक्की मला कमेंट करून कळवा. आता engine उघडलं जाते, ह्याचा ब्लॉगही अपलोड करणार आहे i20चा. गाडी ज्या वेळेला बंद स्थितीत येते ना त्यावेळेला खूप अवघड होतं की खरोखर माहीत नसतं गाडी कशामुळे गरम झाली आणि ते शोधणं खूप खूप कठीण काम असतं. आता ही गाडी याची कंडिशन बघा, हे सगळे पिस्टन धरलेले आहेत बघा, पाणी कितपत उतरले आणि पिस्टन मला वाटते मेल्टही झाले असतील. काढल्यानंतरही दिसेल आपल्याला हे गॅस्केट जळतं. आता महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ह्याचं काम काय असतं. इथं काही पाण्याच्या लाईन असतात आणि काही ऑइलच्या लाईन असतात. इथं पाणी असतं सगळं भरलेलं, हे बघा इथं सगळं पाणी भरलेलं असतं याच्यात, त्याच्यामुळे engine टेम्परेचर मेंटेन राहतं. आणि याच्याच बाजूला इथून ऑइलही फिरत असतं, मग ऑइलही थंड राहतं आणि पाणी उष्णता सगळ्यात जास्त शोषून घेतं ऑइलच्या प्रमाणात. जेव्हा हे हेड गॅस्केट जळतं, पाणी नसेल याच्यात आणि गरम होतं, ओव्हरहीट होते, तेव्हा हे हेड गॅस्केट हे जळतं इथं आणि मग ऑइल पिस्टन टॉपवर येतं. त्याच्यामुळं गाडी चालू होत नाही किंवा मग लॉक होणे engine आणि गाडी गरम होते जास्त, हा प्रकार तिथं होतो. आणि हे कॉम्प्रेशन इथलंच असते हवा, ती पाण्यामध्ये मिक्स होते आणि ते रेडिएटरद्वारे बाहेर येते. चला engine उघडलं आता, हे पाहूया का झालं होतं असं आणि engine कामाला देऊया आणि जोडतानाचा ब्लॉग नक्कीच टाकणार आहे. पहा आणि शिका, कारण शिकण्याने पैसे वाचतात.